अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशा आहेत सगळे? तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुम्ही सगळे आनंदी असणार, सुखी असणार अशी अपेक्षा करते. तुमचा दिवस हा शुभ जावो, आनंदी जावो आणि स्वामी सेवेत जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आपला आहे की संकष्ट चतुर्थी. आता संकष्ट चतुर्थी आपली येणार आहे पुढच्या मंगळवारी. आज आहे मंगळवार, आज एकादशी आहे. आणि तसंच तुम्हाला सांगेल, आपल्या विठू रुक्मिणींची पूजा झालेली आहे, तुळशी पत्र वाहिलेत मी. मंगळवारी आपली येत आहे अंगारकी चतुर्थी, त्याविषयी मी तुम्हाला सांगणार आहे. बरेच आपण बघा संकष्ट चतुर्थी ह्या दोन येत असतात, चतुर्थी या येतात, ती म्हणजे विनायक चतुर्थी एक आणि संकष्ट चतुर्थी एक येत असते, बरोबर. तर संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपण सगळे उपवास करत असतो, बरेच लोक उपवास करतात. संकष्ट चतुर्थीचा उपवास हा गणपती बाप्पांचा असतो. Ganpati Bappa आपले विघ्न, आपले संकट जे असतात ते हरण करत असतात, त्यामुळेच आपण हा उपवास करत असतो. आणि विशेष असा योग आलेला आहे, मंगळवारच्या दिवशी अंगारक योग आलेला आहे. म्हणून तुम्हाला सांगेल की कुठलीही चतुर्थी असली, संकष्ट चतुर्थी जी येते दर महिन्याला, त्यावेळेस हे नियम मी जे बोलणार आहे ते खाण्याविषयी ते पाळायचेच आहेत. पण आवश्यक करून तुम्हाला सांगेल, मंगळवारी जी चतुर्थी येणार आहे आपली, त्या दिवशी आपल्याला नक्कीच पाळायचे आहे, तेव्हाच तुम्हाला तुमच्या व्रताचं फळ मिळत असतं. जरी तुम्ही उपवास केला नाही उपवास तरी देखील हे गोष्टी तुम्हाला पाळायच्या आहेत. काही काही गोष्टी ज्या असणार आहेत त्या ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर तुम्हाला सांगेल, आपण जो उपवास करत असतो संकष्ट चतुर्थीचा, तो नवरा बायको दोघी मिळून जर केला तर अतिउत्तम. आता स्त्रिया सगळेच माझ्या माता बहिणी सगळे उपवास करत असतात आपल्या घरासाठी, आपल्या मुलांसाठी, आपल्या संसारासाठी, पण जोडीने केला तर अतिउत्तम राहतो. तुम्ही जर संकष्ट चतुर्थीचा उपवास सुरुवात केली नसेल तर मंगळवारच्या दिवशी मंगळती चतुर्थी जेव्हा पडत असते तेव्हा आपण उपवास सुरुवात जी बोलतो ना आपण संकष्ट चतुर्थी धरायला, उपवास धरायला सुरुवात करू शकतो. ज्यांना कोणाला संकष्ट चतुर्थीचा उपवास सुरुवात करायची मग तुम्ही करू शकतात. किंवा नवरा तुमचा करत नाही, तुम्ही करत आहे, त्यांची इच्छा असेल तर तुम्ही मंगळवारपासून सुरुवात करू शकता. त्यांना देखील म्हणजे जोडीने तुम्ही उपवास करू शकता, त्याचं फळ अगणित राहतं. म्हणून तुम्हाला सांगत आहे, जोडीने धरला तर अतिउत्तम. नाही शक्य झालं माणसांना, पुरुषांना, तर तुम्ही एकट्याने धरला तरीही चालेल, ठीक आहे. तर त्या दिवशी आपल्याला तुम्हाला आवश्यक असं सांगेल की गणपती बाप्पांचा अभिषेक करायचा आहे. पाण्याने अगदी केला तरी चालेल. अभिषेक म्हणजे काही मोठं नाही आहे. बऱ्याच लोकांना कसं वाटतं की अभिषेक ताई सांगते म्हणून खूप मोठं, तर नाही. आपण जेव्हा देवपूजा करत असतो तेव्हा देव धुत असताना गणपती बाप्पांच्या वरती आपल्याला 11 वेळा पळीने पाणी सोडायचं आहे. ओम गण गणपतये नमः, ठीक आहे, असा मंत्र आपल्याला बोलत यथाशक्ती 11 वेळा पाणी, 11 वेळा दूध तुम्हाला व्हायचं असेल दूध, पंचामृत जे असेल ते, आणि नंतर पाणी वाहा. अशा प्रकारेही करू शकतात. नाहीच काही तर नुसतं पाण्याने केलं अगदी तरीही चालेल. 21 दुर्वा घ्या, 21 दुर्वा देखील आपण वाहू शकतो, दुर्वा मंत्रून देखील वाहू शकतो. तर मंत्राच्या कशा उजव्या हातावर आपण दुर्वा घ्यायच्या, 21 दुर्वांची बंच बनवायची, जोडी बनवायची आणि आपण अथर्व शीर्ष बोलून किंवा गणपती बाप्पांचा मंत्र देखील बोलून करू शकतो. पण अथर्व शीर्ष आवडतं म्हणजे स्तोत्र आहे गणपती बाप्पांचं, अगदी ते बोलून जरी आपण मंत्रून ते वाहिलं तरीही चालेल. लाल फूल वाहू शकता गणपती बाप्पांना, ठीक आहे. मुलांना ही सेवा करायला सांगा. Ganpati Bappa हे बुद्धीचे देवता आहेत, म्हणून तुम्हाला सांगेल मुलांना नक्कीच ही सेवा करायला सांगा. त्यानंतर तुम्हाला सांगेल मुलांना हळद आणि हळद मिश्रित दूध आणि हळद किंवा पाणी आणि हळद या प्रकारे मिश्रित पिवळा गंध लावायला विसरू नका, कारण त्या दिवशी खूप महत्त्व मानलं गेलेलं आहे. म्हणून तुम्हाला सांगेल हळदीचा टीका मुलांना अगदी तुम्ही लावा, कारण Ganpati Bappa बुद्धी प्रदान करत असता आणि त्या दिवशी गणपती बाप्पांना शक्य झालं तर पिवळं वस्त्र तुम्ही परिधान करा. आपल्याला देखील शक्य झालं तर स्वतः देखील पिवळं वस्त्र परिधान केलं तर अतिउत्तम. गणपती बाप्पांना देखील पिवळं वस्त्र तुम्ही परिधान करू शकतात. आता उपवास धरायला ताई तर आवश्यक गोष्टी म्हणजे उपवासाच्या कोणत्या खायच्या आणि त्या व्यतिरिक्त तुम्ही काय खायचं नाही आवर्जून मी म्हणजे ज्या भाज्या आहेत ते सांगणार आहे. तर बघा, उपवासाला तुम्ही फळं सगळे खाऊ शकतात, ड्रायफ्रूट्स असतात आपले ते सगळे काही खाऊ शकतात तुम्ही, ड्रायफ्रूट्स खाऊ शकतात, फळं खाऊ शकतात, दूध, दही, दुधाचे पदार्थ जेवढे आहेत तेवढे तुम्ही खाऊ शकतात. की आपण सेंधव मीठ जे असतं ते देखील खाऊ शकतो, काही हरकत नाही. सेंधव मीठ म्हणजे खाऊ शकतो, त्याच्यात काही राहत नाही. साधं मीठपेक्षा सेंधव मीठ खाल्लं तर अतिउत्तम. त्यानंतर तुम्हाला सांगेल की आपण सेवन काय करायचं नाही त्या दिवशी, उपवासाच्या दिवशी, नाहीतर आपल्याला फळ मिळणार नाही आपल्या उपवासाचं. म्हणून सूर्यफूलचं तेल आणि सोयाबीनचं जे तेल असतं, आपण जे भाज्या बनवत असतो किंवा स्वयंपाक बनवत असतो जेवण, त्याच्यात वापरलं जातं. तर आवर्जून तुम्हाला सांगेल सूर्यफूलचं तेल आणि सोयाबीनचं तेल वापरू नका, कारण हे तामसी पदार्थांमध्ये मोडलं जातं. म्हणून आग्रहाने तुम्हाला सांगेल निदान संकष्ट चतुर्थीच्या दिवशी ते तेल वापरू नका, ठीक आहे. शेंगदाण्याचं वगैरे तेल तुम्ही वापरू शकतात, काही हरकत नाही. त्यानंतर तुम्हाला सांगेल गाजर, मुळा, कांदा, लसूण ह्या गोष्टी आपल्याला जेवणात वर्ज्य केला तर अतिउत्तम. तुम्हाला सांगेल दर महिन्याची संकष्ट चतुर्थी येते, त्याला देखील तुम्ही हे नियम पाळू शकतात. खायची नाही, मुळा बिलकुल खाऊ नका असं मी तुम्हाला सांगेल. मुळा जर खाल्ला तुम्ही संकष्ट चतुर्थीचा उपवास आहे म्हणूनच नाही, पण जरी तुमचा उपवास नाही आहे पण त्या दिवशी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी मुळा खात नाही, म्हणून तुम्ही उपवास सोडायच्या वेळेस देखील हे तुम्हाला म्हणजे आवर्जून सांगेल की मुळा खाऊ नका. गाजर, मुळा, कांदा लसूण वर्ज्य केलं तर अतिउत्तम, पण मुळा मुळा खाऊ नका असं सांगेल. त्यानंतर तुम्हाला सांगेल तुळशीचं पान. आपण आता नैवेद्य गणपती बाप्पांना नैवेद्य ठेवत असतो बरोबर, तर नैवेद्यावर आवर्जून आपण तुळशीचं पान ठेवतो, पण गणपती बाप्पांना जेव्हा पण आपण नैवेद्य ठेवतो तेव्हा तुळशीचं पान वापरू नका. आणि तसंच सांगेल गणपती बाप्पांना नैवेद्यावर देखील ठेवायचं नाही आहे आणि आपण देखील स्वतः तुळशीचं पान कुणीही उपवास नसला तरी पण सांगेल मी तुम्हाला, उपवास आहे म्हणूनच त्याला नियमित असं नाही, ज्यांचा उपवास नाही त्यांनी सुद्धा संकष्ट चतुर्थीच्या दिवशी तुळशीचं पान खाऊ नये, हे लक्षात घ्या. तर नाहीतर त्याचे वाईट परिणाम मिळतात आपल्याला, कारण आपला उपवास धरून आपला तर जात म्हणजे सफल होतच नाही, त्याचं जे फळ असतं ते मिळतच नाही. तुम्ही कितीही उपवास करत आहे, आपण म्हणतो संकष्टी चतुर्थी करतो, संकष्ट चतुर्थी करतो, पण त्या चतुर्थीच्या दिवशी काही नियम असतात, ते छोटे छोटे ते आपल्याला पाळायचे आहेत, ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला सांगेल की संकष्ट चतुर्थीच्या दिवशी मंदिरात आपण तुमचं काही अडलेलं काम आहे, छोटे छोटे उपाय आहेत ते देखील मी तुम्हाला सांगेल. काही अडलेलं काम आहे की ते होतच नाही बिलकुल, तर तुम्हाला सांगेल मंदिरात जा, गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन 21 दुर्वा फूल म्हणजे जे काही वाहायचं वाहा, हळदी कुंकू वगैरे, पण तिथे 1.25 किलो मोदक किंवा मग 1.25 किलो बुंदीचे लाडू आपण वाटप करायचं आहे प्रसाद म्हणून, 1.25 किलो, लक्षात घ्या 1.25 किलोचं. आणि तुम्ही आता बोला की ताई एका चतुर्थीला करायचं म्हणजे होईल का काम, तर तुम्हाला सांगू जोपर्यंत तुमचं एखादी काम आहे तसं गणपती बाप्पांना सांगायचं, दर चतुर्थीला हा उपाय करा, नक्कीच तुमचं जे महत्त्वाचं काम असेल ते मार्गी लागेल. हां, पुढचं मी तुम्हाला सांगेल अजून, पुढचं मी तुम्हाला सांगेल की अजून एक सांगेल की तिथे जे तांदूळ असतात मंदिरात जाऊ आपण तेव्हा तिथे जे तांदूळ वाहिलेले असतात गणपती बाप्पांना, ते थोडेसे तांदूळ आपण चरणाचे घेऊन यायचे, गणपती बाप्पांच्या चरणी जे पडलेले असतात ते आणून आपल्या घरात ठेवा. ठेवल्यानंतर त्या तांदूळमध्ये आपण जेव्हा महत्त्वाचं कामासाठी जात असतो बाहेर, इंटरव्ह्यू आहे किंवा काहीतरी म्हणजे आहे आपल्या आयुष्याचं काहीतरी चांगल्या गोष्टीसाठी जात असतो, तेव्हा त्याच्यातले 4 दाणे आपल्या सोबत न्यायचे आहेत, हे लक्षात घ्या. ते तांदूळ जे आपण मंदिरातून आणलेले असतो त्या तांदूळांचा असा वापर करा, नक्कीच तुम्हाला सफलता मिळत असते. तसंच तुम्हाला सांगेल की आपण जेव्हा आपण हा उपवास करत असतो, आता मांसाहार सांगण्याविषयी काही म्हणजे गरज नाही, बऱ्याच लोकांना मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा आहे त्या दिवशी, संकष्ट चतुर्थीच्या दिवशी उपवास केला नाही केला तरी पण मी तुम्हाला सांगेल मांसाहार कडकडीत वर्ज्य ठेवा त्या दिवशी. त्यानंतर तुम्हाला सांगेल आपण उपवास जर केला, उपवास सोडायचा असेल तुम्हाला तर चंद्रोदय झाल्याशिवाय हा उपवास सोडत नाही. आधी चंद्राला अर्घ्य द्या, चंद्र उगवल्यानंतर चंद्राला अर्घ्य दिल्याशिवाय हा उपवास सोडत नाही. परत मी तुम्हाला सांगेल तेव्हाच त्याचं फळ मिळत असतं. तुम्ही दिवसभर उपवास केला आणि संध्याकाळी चंद्राची म्हणजे अर्घ्य दिला नाही किंवा चंद्र उगवायच्या आधी ग्रहण म्हणजे जेवण वगैरे केलं, उपवास सोडला, तो उपवास तुमचा फलित जात नाही. म्हणून ह्या चुका ज्या आहेत ह्या नक्कीच करू नका असं मी तुम्हाला सांगेल. छोट्या छोट्या गोष्टी जर तुम्ही उपवास करत आहे तर नक्कीच या गोष्टी लक्षपूर्वक बघा आणि त्याचा व्यवस्थित म्हणजे पालन करून उपवास करा, तेव्हाच आपल्याला संकष्ट चतुर्थीचं फळ मिळत असतं, एवढं मला सांगायचं आहे इथे. नक्कीच जी चतुर्थी येणार आहे आपली मंगळवारच्या दिवशी, तर त्याच म्हणजे चतुर्थीला नाही तर प्रत्येक महिन्याच्या संकष्ट चतुर्थीला आपण जेव्हा व्रत करतो त्या प्रत्येक चतुर्थीला अशा प्रकारे आपल्याला नियम पाळायचे आहेत जेवणाविषयी, तेव्हाच आपलं जो उपवास असतो ते फलित जात असतात. ठीक आहे, आणि गणपती बाप्पांचा कृपा आशीर्वाद आपल्याला लागत असतो. चला मग ही होती खूप महत्त्वाची अशी माहिती संकष्ट चतुर्थीविषयी. माहिती कशी वाटली, काय वाटली ते नक्की सांगा. कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला मात्र विसरू नका. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत आणि नवीन विषयासोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.